ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतून चोरीला गेलेल्या मोबाईलपैकी साडेसात लाखांचे एकतीस मोबाईल शोधून आणून ते मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. यातील एक मोबाईल परदेशातून तर एक मोबाईल परराज्यातून आणण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले. कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतील चोरी झालेल्या मोबाईलची तांत्रिक माहिती वेबसाईटवर टाकून वरिष्ठांच्या आदेशानुसार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल मोरे यांनी दिवस रात्र मेहनत घेऊन ते जमा करून एकतीस मूळ मालकांना त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले. सखोल तांत्रिक तपासानंतर एक मोबाईल दुबई येथे असल्याचे समोर आले, तर दुसरा मोबाईल हा राज्यातील उत्तर प्रदेशमधून हस्तगत केला. मोबाईल आपल्याला परत मिळाल्याने मूळ मालकांनी आनंद व्यक्त करत कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले. मोबाईल चोरीला गेल्यावर त्याच्या तांत्रिक विश्लेषण माहितीसह जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करावी, जेणेकरून मोबाईलचे ठिकाण माहिती करण्यास पोलिसांना सोपे जाईल व मोबाईल लवकर मिळवून येतील, असे आवाहन देखील यावेळी औदुंबर पाटील यांनी केले आहे.
रोहित सुरेश रोकडे आणि कोपर कोपरखैरणे पोलीस ठाणे यांचं सर्वात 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 अभिनंदन आहे. आणि अं, म्हणजे एक कोणाचा मोबाईल गेल्यानंतर कोणाला माहिती नाही कुठे कंप्लेंट करावी, काय करावी. फक्त त्याला असं वाटतं की आपल्या खिशातून कुठे पैसे गेलेत, मोबाईल गेलेत, जीवाला लागतं त्याच्या. त्याच्यामुळे एक पोलीस स्टेशन हे सर्वात मोठं आणि सर्वात तिथे ओ- आपल्याला न्याय मिळतोच मिळतो शंभर टक्के. तर त्याच्यामुळे कोणीही आलं की पहिलं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केल्यामध्ये sir, P S I sir Turavade sir होते त्यावेळेस. मी त्यावेळेस तिथे सरांकडे जाऊन सांग सांगितलं, सर, मी गाडी चालवतो, माझा मोबाईल आहे ना इथे कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या इथे काच मी खाली केली, माझ्या चुकीमुळेच गेला सर बोलला. म्हणजे ठीक आहे. माझी त्यांनी कंप्लेंट घेतली, एफ आय आर दिली मला आणि नंतर मग मला बोलली की ठीक आहे रोहित, तू आता फक्त हे सी I R याच्यावरती कंप्लेंट टाक ऑनलाईन आणि तू घरी जा, मोबाईलचं काय टेन्शन नको घेऊ, शंभर टक्के तुला भेटून जाईल. आणि त्यांचं आज बोलणं खरं झालेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि पाटील सरांचं पण एकदम अभिनंदन करतो मनापासून.
Hi, my name is Supriya. I lost my phone like six months back in December, and uh, I got it like last month, and it was imported from Dubai. Like, uh, and there is a website C E I R which I, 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 I did not have that much hope, but uh, I finally got traced and because of that E M I number and all. And police have helped me a lot to get it back. And thank you, thank you so much for your cooperation. Thanks a lot for getting it back. Especially thanks to Patil sir from Koparkhairane police station. They helped me a lot. Mm, Thank you so much.
माझं नाव साक्षी कोंडे. मी ते करंटली स्टे करते कोपरखैरणेमध्ये. सो मी ते बॅचलर्समध्ये राहते. तर काही इन्सिडेंटमुळे माझा फोन चोरीला गेलेला, तर मी कंप्लेंट नोंद केली होती कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये मार्चमध्ये. So within two to three मंथ्समध्ये मला हा फोन मिळालेला आहे. मी खूप अ, आशा सोडून दिली होती की फोन मिळेल नवीन सिटीमध्ये. सो मला कोपरखैरणे पोलीस स्टेशन सगळ्या ऑफिसर्सने खूप हेल्प केली. सो thank you sir. हा माझा फोन मिळालेला आहे मला. औदुंबर पाटील सर.
Thanks a lot sir, Audumbar Patil sir आणि More sir, Rahul More sir. Thank you sir.
आज आम्ही कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या वतीनं एकतीस एकतीस नागरिकांना त्यांचे गहाळ झालेले मोबाईल फोन्स आम्ही सन्मानपूर्वक वरिष्ठांच्या परवानगीने आज परत केले. त्याच्यात विशेष बाब अशी आहे, आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी सातत्याने तक्रारदारांकडून त्यांच्या मोबाईलची तक्रार ही सी ई आय आर ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोर्टलवर त्यांची पूर्ण माहिती भरून त्या अनुषंगाने तक्रार दाखल केल्या. त्या तक्रारीमध्ये I M I number, address असल्या कारणाने त्या मोबाईलची इत्यंभूत माहिती आमच्याकडे पोर्टल थ्री पोर्टल थ्रू वारंवार मिळत गेली. त्या माहितीच्या अनुषंगाने आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी रात्रंदिवस मेहनत करून सर्व मोबाईलचे लोकेशन्स काढले आणि त्या अनुषंगाने तिथल्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आम्ही एकतीस मोबाईल हस्तगत केले. आज रोजी आम्ही एकतीस नागरिकांना मोबाईल परत करायचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये विशेष बाब अशी आहे, सुप्रिया मुचरला यांनी जी तक्रार दाखल केली, त्यांचा आयफोन होता, ज्या मोबाईलची आज मार्केटची किंमत एक लाख चाळीस हजार आहे, तो मोबाईल आम्ही दुबई ह्या परदेशातून आम्ही हस्तगत केला. ज्या व्यक्तीकडे तो मोबाईल विकला गेला होता त्यांचे संपर्क करून त्यांना सर्व कायद्याची माहिती ज्ञात केली आणि त्या अनुषंगाने तो मोबाईल आम्ही हस्त हस्तगत केला. तसेच एक दुसरा आम्ही उत्तर प्रदेशवरून आम्ही सोहेल शाह यांचा फोन आम्ही उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेऊन तोही हस्तगत केला. तसेच दुसरा आणखी एक आयफोन जो आम्ही मुंबईतून हस्तगत केला. तर सदर मोबाईलच्या अनुषंगाने आम्ही नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांचे मोबाईल चोरीस गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब त्यांनी आमच्या पोलिसांना संपर्क साधावा, जेणेकरून सीई I R पोर्टलवर त्यांची इत्यंभूत माहिती लिहून घेता येईल आणि जास्तीत जास्त नागरिकांचे मोबाईल हस्तगत करता येतील आणि जे कोणी ही चोरी करतात किंवा मोबाईलचा दुरुपयोग करतात त्यांना आपल्या ताब्यात घेता येतील. तर तर ह्या सर्व एकतीस मोबाईलची सध्याची मार्केट व्हॅल्यू साधारण साडेसात ते आठ लाख रुपये आहे. तर हे आम्ही आज नागरिकांना आम्ही परत द्यायला आहेत. नागरिकांना आम्ही पोलीस काय वस्तू परत करत असताना आम्हाला खरंच आनंद झाला की आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी काम करत आहोत. त्याच्यामुळे पुनश्च नागरिकांना काही तक्रारी असतील ते ताबडतोब पोलिसांशी संपर्क करावा आणि दुसरे काय असेल तर एकशे बारावर कंप्लेंट करावी, जेणेकरून आम्हाला ताबडतोब त्यांना मदत व सहाय्य करता येईल. जय हिंद.